नमस्कार श्री स्वामी समर्थ सामर्थ आणि शक्तीचा योग्य उपयोग स्वामींनी दिला श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळत स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असे आपण म्हणू शकतो ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरते श्री स्वामी समर्थ यांची स्टोरी श्री स्वामी समर्थ चोडप त्याच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागतं खेळ म्हटलं तर गोंगात होणार चोडप्याची साखू पारायण करत असते तिला त्रास होतो चोडप्या ची पत्नी स्वामींना थोड्या चिरड्या स्वरात निदान थोड्या वेळेपर्यंत तरी शांतता राखा असे म्हणते स्वामी मान्य करतात पण समज पण देतात कारण करताना खीराचा आवाज ऐकू तरी कसा येतो कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी सोळापा आपल्या एक स्नेही जन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामन बुवा स्वामींना पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात अन्न आणताना सासू विरोध करते पण स्वामी दुकानात नाही स्वामी सांगतात पोती नुसती वाचू नका आचरणा दाना अंधश्रद्धा सोड ओवळ यांच्या जास्त नाती लागू नका चोळाप्याची पत्नी आणि सासू चोळप्प्याजवळ तक्रार करतात पण चौप काही ऐकत नाही तिकडे शास्त्री बुवा, वामन बुवा स्वामी बद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामन बुवाला घेऊन आपल्या गुरु घोल जातात घोलप स्वामी मुरभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात वामन बुवा चमत्काराला दुमानत नाही उलट ते घोल स्वामींना आपल्या गुरु स्वामी, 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 स्वामी समर्थाबद्दल सांगतात गोलप स्वामी सोन्याचा लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात वामन बुवा आणि घोल स्वामी यांच्यात वादविवाद होतो जाता जाता वामन बुवा सांगून देतात की माझी गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा घोलपस्वामी कडे दगड घेऊन घेऊन या, यात सोनं करा अशी विनंती करतात अर्थ अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा वाटीवर गोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटत त्यांना वाटत की वामन बुवांनी आपली विद्या हिरावली आहे म्हणून सूड घ्यायला गोलप स्वामी धर्मशाळेत जातात गोलप एक मोठा धोंडा घेऊन वामन बुवांवर टाकायला जातात पण काय त्यांना थोडा त्यांना धुंड्या ताकद येत नाही आणि उलट ते स्वतः पडून त्याचा धोंडा खाली चिरडले जातात धोंडाच्या जागे होतात त्यांना सर्व प्रकरण ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेळाने घोलप जागे होतात त्यांना स्वामींच्या समर्थांची प्रचिती येते ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात स्वामी बोध करतात घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्तव वाढवायला करू नये अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरिता कर करावा अशी ही स्वामीची कथा होती व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ